चल चल चल.
अजून उतरणार.
हा.
अजून उतरणार, टाकणार, टाकणार.
<laughs> चल हुमा आहे. चल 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 ए उमा चल हल हो रे चल और चल हे चल. फिचिक. <laughs> ओमा बघ. लोटू ओमा चप्पल घाल, चप्पल घाल पहिली. अरे दणकट होईल तो, त्याला फक्त धरावे लागलं. नो.
जरा निघाली.
मग.
अरे लवकर अजून ST याला 4 तास आहे.
<laughs> चप्पल घालून ये, चप्पल घाल ये, ये चप्पल घाल ये. <laughs> हाल हा बघ, हा अडुळसा आहे, अडुळसा खोकल्याचं औषध, खोकल्याचं सगळ्यात बेस्ट औषध खोकल्याचं. तिकडं बघाय नाही मिळत आणि इकडं इकडं रान आहे. हो का?
हो हो मुली या.
ये रे या, थांब आणतो.
हा काय आणला?
हा फरसाण टाकली नाही खायला. ए तिकडं कुठे गेलीस मोरे? ये ये हो ये. चाल पटकन, सुस्ता होता थंडीत ना ती. लक्ष्मा चल. चलो कर. बेरी चलिए ये. हा ए लक्ष्मा ये इकडे, इकडे इकडे ये, ये. खाली कुठे जातेस? चल ये. हो हो.
हा बघा, ओमाला गुराला आज. चल हट. ती बघ लक्ष्मी खाल्ली. कॉच टुपला मला.
काय?
कोचा टुपला बघ कोच. ये इकडे ये. यो येईल ती. चल
ये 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 ये.
ये इकडं.
ये ये.
हा ये चल. चल. ए, हिला काठी घ्यायला लागेल आता. कर हाल. बाकीचे बैल आणि गाई येतच नाहीत.
ये.
हे दुधाचे आहेत ना फक्त, म्हणून येतात ती. आणि कसऱ्या पण खाली थांबले. चल लवकर ये, राहिलीस ना मागं. ये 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 लवकर ये. इथनंच ये, ये इकडं ना. चल लवकर ये. हट. ये चल चल चल.
तुला चालता येतोय काय चपलीन?
<laughs> चप्पल लहान आहे त्याची.
सावकाश बोल ये.
ये ये. चला शाबाश.
ये. ये.
चला. फक्त दुधाच्या गाई येतात, बाकीचे बैल वगैरे नाही येत. ते वरच राहतात. ए चल, वरच राहतात.
अरे येल्या का तुझ्या बकऱ्या? येल्या येल्या का? येल्या बादशा सरांचं हुकूम काय?
<laughs> चल हा चले ये ये. आज ओमा आलाय तुला लावाय. चल. ए मारतो, चला मारतो कसा डायरेक्ट धाड घालतो. पिशक्या अवकन. लक्ष्मी ये. कुठं राहिले? आले आले, पटकन ये. ये धावत धावते ये. ती नाही मारत, ती मारत नाही सोनू. ती जाईल बघ साईडने आता. चल, थांबू नको, तिकडून चल चल. ओमा मामा आहे, ओमा मामा. <laughs> ती नाही मारत. चल, पाय माग घे सोनू. जा, चल चल चला.
चल.
<laughs> मागव सोनू, इकडे इकडे असं.
चल ना.
हां चल. तू तिला जे जवळ उभा राहिलास ना, तिला वाटलं तू तिला गोंजरतोयस म्हणजे म्हणून तिथंच थांबली.
हा.
चल.
हट. बाकी बाकी चल पुढे गेले. चल शाबाश. आता ते पुढे गेली ना ती पटापट धावायला लागली. सावकाश पाय मुरगटल. हुशार बाट. ये ये. चल. ये. हा. हट. हो. हो, हे बघ काजू मोहरले, काजू मोहर आलेला आहे. चला हट. काय बघ मोहर आला, सुरुवात झाली आता. 2 महिन्यांत खायला भेटतील. फेब्रुवारी मार्चमध्ये यायचं परत. चला शन्ने पन्ने शन्ने बन्ने शन्ने बन्ने. चल ये ये. तिथे लई लाड केलेत आम्ही. सगळ्या गुरांच्या सर्वात लाडकी लक्ष्मी. ए त्याला मारू नको, नाही मारणार सोन ती, ती हुशार राहिले. चला हट. आता इथून ती जातील. अजून वर जाऊया आपण थोडं. चप्पल पडशील हा, चप्पल वर सोनूची चप्पल केवढी मोठी घालून आलाय. <laughs> हट हट. बोल तू सोनू, हट म्हण.
हट.
<laughs> हा चला सावकाश. चल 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 चल. अशी गावरान पोरं आहेत बघा. आमचा ओम गावरान आहे, गावरान. आणि पुण्यातली पोरं चालायचीच नाहीत. <laughs> हा राहिलेला आहे ना इकडं, कायम इकडंच आहे. चल हट, बसून हट. चप्पल निघते, मम्मीची चप्पल घालून आलायस. <laughs> हां
ते मम्मीचे बाप.
हट. लक्ष्मणा चल, थांबू नको थांबू नको थांबू नको. ये. तो जा उमाला, उमाला बघ, बोलव त्याला, त्याला हातला सोनू.
हात लाव. <laughs> तुला मारत नाही ती, बघ ना मारत. जा, ती गेली, जा, सगळी गेली, जा सावकाश. हट हट म्हणून हट
हट.
वर ये, बोल वर ये, जा. चल. कपाच्या सवय लावता, आतला हात घालून ती ऑटोमॅटिक उभं राहते है ना, ॲटोमॅटिक. हुशार गाय आपली ती, लय हुशार आहे. ब्लॅक ब्लॅक टोक डोक टोक डोक.
आम्ही कुठं फिरवतोय बघ.
बरं वाटतंय. हा कुठं गावात नवीन काढला. टपक चपक ढपक चपक सोनू कसा ढपक चपक. ते बरं वाटतंय. पिसक्याव पिसक्याव पिसक्याव. जा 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 म्हणजे ती येते लोबी काय लय पहिल्यापासून.
चल.
किंवा मच्छर मच्छर चावते. जा सुमा. हे होय, नका लावला नाही, हे वाघाने नका लावलेले आहेत.
चल चल.
का काटं लागला असतील पण हो?
नाही.
काटं नाही असं लागणार बघ, असलं वाटतं ते.
ऐ,
जा, जास्त लांब जाऊ नको हा, लांब जाऊ नको, जा.
इथेच थांब.
बाय, चल बाय कर सोनू. चल जा, चल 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 जा, सगळी गेली, जा. बाय बाय बाय. चौकशी सोनू, चप्पल बघ. कधी आणली ती कोंबडी?
सकाळी.
सकाळी.
हा.
पिलकरीन कोंबडी आहे.
हे बघ. दोन्ही.
पिल्ला भाई बघ, पिलकरीन कोंबडी. ओमाची कोंबडी. कधी आणलीस ती? <laughs> कशी आली ती?
अरे.
अंडी घातलं ना असं म्हण ना.
अंडी घातला म्हणून आली ती.
हां,
अंडी सोबत.
आता मोठी झाली ती ना.
हा, आता मोठी होईल.
मग मोठी झाली ना काय करणार तू?
हा.
मोठी झाली त्यांना काय देऊन टाकणार का तू?
नाही.
मग
अशी उचलणार उचलणार उचलणार.
हां, आणि
अजून उचलणार.
हां
अजून चढणार, टाकणार, टाकणार.
<laughs> किती आहेत तुझ्याकडे अशी?
थांब.
किती आहेत? ती पिल्ला आली बघ.
एक, दोन, तीन, चार.
चावळल तुला. किती आहेत? 1, 2, 3, 4. पिलकरीन कोंबडी पिल्लूवाली. राहू दे पल्लू, राहू दे, चावल. ये इकडे.
हाकलू का? हाकलू नको.
हाकलू नको, असू दे, ये इकडे इकडे. पकडली.
रात्री 10 वाजता आणखी निघाला होता.
हा.
आपा का जातोय मी.
<laughs>
ये ये ये.
वरती गेलो होतो मी रानात.
रानात. चप्पल बघ, चप्पल बघ.
ये ये.
<laughs> त्याला राहू दे, तिकडे जाऊ. चल, वासरू सोडतो की वासरू सोडू.
मम्मी, पाणी दे.
पाणी होय.
त्याला व्हिडिओ काढायला लावली, मस्त काढला नाही. <laughs>